भोजनात वर्ज्य आणि अवर्ज्य. जेवण करताना संपूर्ण लक्ष जेवणाकडेच द्या. अन्न पचवायचे आहे तर मन जेवणात असावे. षड्रसांचा आस्वाद नीट घेतला आला पाहिजे. खाताना जर सगळे लक्ष टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप बघण्यात असेल तर षड्रसांची रसमिसळ होईल व अन्नाची चवच बदलेल आणि परिणामही बदलतील. कधीही कोणाचेही उष्टे अन्न खाऊ नये. तसे केल्याने मोठा दोष लागतो. पाणी प्यायल्यावर कधीही उष्टा ग्लास न धुता ठेवू नये, कारण पाणी पिताना ओठावरची लाळ ग्लासला लागते व तोच ग्लास अन्य कुणीही पाणी पिण्यासाठी वापरला तर ग्लासावरील सु लाळेतील सूक्ष्मजंतू पोटात जातात आणि त्या व्यक्तीची प्रतिकारक्षमता कमी असल्यास त्याला त्रास संभवू शकतो. अन्नाची नासाडी करणे, नको असेल ते अन्न ताटात वाढून घेऊन ताटात उष्टे टाकून टाकणे यासारखा मोठा दोष नाही. एका ताटात एकाच व्यक्तीने जेवावे असे भारतीय विचारसरणी सांगते.